नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा बाजारभावाची नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले 576 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4630 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4511 रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 8500 क्विंटल, जास्तीत दर आहे 4625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मुखेड नांदेड येथे अवकालेले 14 क्विंटल, जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 170 क्विंटल, जास्तीत दर 4745 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर बुलढाणा येथे अवकालेले 900 क्विंटल, जास्तीत दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जळकोट येथे अवकालेले 540 क्विंटल, जास्तीत दर 4821 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 13,382 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 6174 क्विंटल, जास्तीत जास्त दर 5525 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ येथे अवकालेले 1181 क्विंटल, जास्तीत दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे परभणी येथे अवकालेले 200 क्विंटल, जास्तीत दर 4600 रुपये.